भिवंडीतील गुन्हे मागे घ्या अन्यथा आंदोलन करू विश्व हिंदू परिषदेच्या ठाणे पोलिसांना इशारा भिवंडी शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आला होता अनंत चतुर्दशीच्या दिवशी भिवंडीमध्ये दोन गटांमध्ये वाद झाला होता यावेळी दगडफेक आणि लाठीमार झाला होता तसेच हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आणि हे गुन्हे मागे घ्या अन्यथा आंदोलन करू असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि साधूंनी दिल्या भिवंडी शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक झाल्याचा प्रकार समोर आला होता या घटनेनंतर दोन गटात वाद झाले होते पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीमार केला होता या घटनेनंतर आय पी एस अधिकारी डॉक्टर श्रीकांत परोपकारे यांची बदली देखील झाली या प्रकरणात विविध पोलीस ठाण्यात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले आहेत बुधवारी विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी आणि साधूंनी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम आटोपता घेण्यासाठी पोलीस आग्रही होते त्यात सुमारास दगडफेकीचाही प्रकार घडला तर पोलीस प्रशासन म्हणते लहान मुलांनी दगड मारले मग मक यामागे कोण आहे आठ दिवसात अठरा ते एकवीस जणांवर दाखल केलेले गुन्हे मागे घ्या अन्यथा भार भारतभरातील संत विविध आखाड्याचे महंत वारकरी समर संप्रदाय पाचशे नागास लाखोसह हिंदुत्ववादी कार्यकर्ते भिवंडीत येऊन आंदोलन छेडतील सरकार व भिवंडीतील प्रशासनाने याची दखल घ्यावी असा इशारा त्यांनी दिला भिवंडीतील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने ठाणे पोलिसांना निवेदन देण्यात आले आज हमने सभी हमारे साधु संत ठाणे शहर में जो हमारे सिपी है जिला इनको मिले और निवेदन दिया है जो गणेश विसर्जन में भिवंडी शहर में कुछ लोगों ने जिहादी मानसिकता के लोग जो हमारे करोड़ों हिंदुओं की आस्था श्रद्धा है गणेश विसर्जन गणपति भगवान पर और उस शोभा में विसर्जन जिन्होंने पथराव किया और हमारे लोग जो समझौता कर रहे थे जो गणेश गन, गन, भक्त जो लोग थे और उनके ऊपर जो पथराव किए लोगों ने तो उनको छोड़ दिया और जिन लोगों पर पथराव हुआ है उनके ऊपर भी मामले दर्ज हुए और हमारे दादा गोसावी जी है तो महाराष्ट्र सरकार और प्रशासन से हमारी एक मांग है आसिफी साहब को हमने कहा कि हमारे जो हिंदू भाई है जो गणेश भक्त है इनके ऊपर झूठे मुकदमे एफ आई दर्ज किए प्रशासन ने तो ये आठ दस दिन में उनको आठ दस दिन का हमने समय दिया है ये मुकदमे वो वापस ले और जो हमारे ये गोरक्षक है जो हिंदू भाई है जो समाज एक मानवतावादी काम करते तो इनकी सुरक्षा इनके खिलाफ इनकी सुरक्षा का क्या है तो इनके खिलाफ सोशल मीडिया पर एक मुहिम चल रही है कि इनको आतंकवादी घोषित करने में रात दिन प्रयास चल रहा है तो इनकी जान लेवा इन पर हमला भी हो सकता है महाराष्ट्र सरकार और प्रशासन ध्यान में ले दादा गोसाई जैसे जो भी हमारे कार्यकर्ता है जो समाज में काम करते इनके ऊपर इनको खतरा है जान इनको धमकियां आ रही है इनके खिलाफ मुहिम चल रही है इसलिए इनको सुरक्षा उनको पर्याप्त महाराष्ट्र सरकार सुरक्षा दी जाए और जो भी झूठे मुकदमे इनके ऊपर जो हमारे कार्य कार्यकर्ता है बीस बाईस कार्यकर्ता है वो एफ आई जो हुए वो झूठे हैं उसमें कोई दम नहीं है वो वापस ले और जो हमारे कई लोगों पर जो हमारे वरिष्ठ पदाधिकारी है हमारे राजेश जी कुंटे और अन्य लोग राजेशन इनके ऊपर भी लाठीचार्ज हुआ मैं निंदा करता हूँ इस बात की और जो भी लोग दोषी है प्रशासन में इनको भी न, उनको उनको निकालना चाहिए वहां से हटाना चाहिए सस्पेंड करना चाहिए और इसलिए केवल उनको दूसरी जगह भेज कर नहीं चलेगा वो सस्पेंड होने चाहिए और अभी आने वाले जैसे गणेश विसर्जन हुआ आने वाले समय भी नवरात्रि है और इसमें भी ये लोग कुछ कर सकते हैं और इसलिए प्रशासन को पता है कहाँ से पतरा होगा कहां से ये शोभा यात्रा रोकेंगे तो ये उनको जानकारी होते हुए भी कोई तैयारी नहीं है उनकी और ऊपर से हिंदू कार्यकर्ता पर आप मामले दर्ज कर रहे और देश विरोधी जो नारे देते हैं जो पथराव करते है ये प्रशासन को भी पता है कौन पथराव करता है कौन देश विरोधी नारे देते हैं और इसलिए उन लोगों पर कड़ी से कड़ी कार्रवाई होनी चाहिए सजा होनी चाहिए और आठ दस दिन का समय दिया है हमने अगर उनके ऊपर कार्रवाई नहीं हुई हमारे लोगों पर झूठे मुकदमे वापस लेना चाहिए और इसलिए हमने आठ दस दिन का समय दिया है नहीं तो पूरे भारत के जो भी हमारे साधु संत अलग अलग आकाड़े के वारकरी संप्रदाय साधु संत सन्यासी सभी लोग एक साथ आकर वहाँ हम बड़ा एक आंदोलन करेंगे हम कुछ दिन अभी कुछ दिन के बाद महाराष्ट्र के सम्मान्य मुख्यमंत्री जी उप मुख्यमंत्री जी इनको भी मिलेंगे और आज सी साहब को हमने निवेदन दिया है उन्होंने आश्वस्त किया है कि आठ दस दिन में हम इसका हार निकालेंगे तो हमारा एक भरोसा उनको ऊपर है और इसलिए जल्द से जल्द हमारी जो भी पीड़ा है वो माने हिंदू समाज की जो पीड़ा है और नहीं तो हम साधु संत बड़ा आंदोलन करेंगे और भिवंडी शहर में ही हजारों लाखों संत आकर हम देशभक्ति का जागरण करेंगे हमारा समाज बचाना हमारा कर्तव्य है और इसलिए हमें कायर ना समझे प्रशासन प्रशासन केवल हिंदुओं पर ही कार्रवाई क्यों करता है और जो पथराव करते जो नारे देते, उनके नहीं, है। तो ये नहीं चलेगा तो इनके ऊपर उप... इनको आतंकवादी घोषित करने में लगे आप ये कैसे चलेगा हम साधु संत उनके साथ है हम सरकार से मांग करते इनके ऊपर अगर कुछ हुआ हाँ तो हम साधु संत चुप नहीं बैठेंगे ये सरकार की जिम्मेदारी रहेगी महाराष्ट्र सरकार और थाने की प्रचासन, पुलिस प्रचासन, उनकी इनको सुरक्षा दे, और जो भी देश विरोधी जो भी नारे देते और जो भी पथराव करते शोभा यात्रा पर इनके ऊपर कडी कारवाई होते आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण आहे की अलीकडच्या काळामध्ये आमच्या हिंदूच्या वरती आणि हिंदू सणांच्या वरती आणि जे विसर्जनाचे जे कार्यक्रम आहेत याच्यावरती विचित्र प्रकारनं हे सर्व घडत आहे नको असलेले दगडफेक करा आमच्या देवतावरती दगडफेक करणं चप्पल करणं लक्षात ठेवा ही किती प्रकारे निंदनी आणि ते पण आपल्या हिंदुस्थानामध्ये हिंदुस्थानामध्ये आमच्या जरी असं घडत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे तर आम्ही न्याय मागायचा सा कोणाकडे सांगा ना त्याकरता आपल्याला की आता येणारी जी नवरात्र आहे नवरात्रीमध्ये हे जे कार्यक्रम का आमचे जे होणार आहेत त्याच्यावरती प्रशासनानं आणि तिकडल्या काही अधिकाऱ्यांनी व्यवस्थितपणे ड्रोनच्या माध्यमातून लोकांना कळलं पाहिजे तुम्हाला कळलं पाहिजे की ड्रोनच्या माध्यमातून तुम्ही निरीक्षण करा की खऱ्या पद्धतीनं कोण तिचं कारणीभूत आहे त्याला पकडून तुम्ही त्याला ताबडतोब तुम्ही शिक्षा करावं आणि असे ज्या विकृत पद्धतीचे जे लोक आहेत आम्हाला मुसलमानांच्या ह्याच्याबद्दल विरोध नाही आहे पण जे विकृत जे विकृतीचे जे लोक आहेत त्या विकृतीच्या लोकांना त्यांच्या विकृतीला विरोध आहे आमचा आता या पद्धतीनं आम्ही सी पी साहेबांना आमच्या जे काही आहेत मागण्या ते त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला आम्हाला आश्वासित केलेलं आहे की आम्ही ते निवेदनाच्या पद्धतीने कारवाई करू अन्यथा अन्यथा ही कारवाई झाली नाही तर साधू सकल भारतातल्या साधू संतांचे एकत्रित करून मोठ्या पद्धतीनं आता सुद्धा या मीडिया मार्फत मी सांगतो कमीत कमी शंभर एक साधूंची बस येत होती या उपस्थिती दाखवण्याकरता परंतु पावसाचं हे असल्यामुळं आणि ट्रॅफिकच्या मुळे आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही बस घेऊन जा एक बसमधून जवळजवळ शंभर साधून होतो झुंड एक येत होता या पत्रकार परिषदेत अस्वस्थ झालेत सगळे लोक लक्षात ठेवा तर त्याकरता प्रशासनाने याची दखल घ्यावी पुढं काहीतरी विचित्र काय घडण्यापेक्षा की याच्यावरती नियंत्रण ठेवून आमच्या हिंदू सणांच्या वरती सुरक्षितपणे आम्हाला सुरक्षा द्यावी आमचे जे कार्यकर्ते लोक आहेत त्यांना तुम्ही सुरक्षा द्या एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो